वंदे दुरंत चरितम हृदि संचरंतम. आजीचे हे मज तुम्ही कृपादान दिले संत जन मायबापी. आले मुखावाटे अमृत वचने उत्तीर्णता येणे नोहे जन्मे. तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ कृपाळ शृंगारिले बाळ कौतुके. आज या कृतज्ञता सोहळ्यात, गुरुपूजन सोहळ्यात आपल्या टालेवाडीकरांनी मोठं सहकार्य केलं. विशेषतः या उत्सवात ज्यांच्या अंतःकरणात ही कृतज्ञतेची भावना निर्माण झाली ते आमच्या हरिभक्तीपरायण आदरणीय भागवताचार्य माधव महाराज टालेवाडीकर. खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर हा उत्सव होण्याच्या आधी दोन चार वेळा माझ्याकडे ते बोलले, पण सद्गुरू जोग महाराजांच्या परंपरेची विशेषता अशी आहे का तिथं पूजन करून घेणं हे शोभायमान स्वरूपाचं नाही, म्हणून मी त्यांना नाही म्हणत होतो, पण ते आग्रहाला पेटले. शेवटी मी त्यांना एकाच याच्यावर होकार दिला, ते जर ते कोणता असेल तर त्या योगाने एवढं अन्नदान घडत आहे आणि त्या योगानं आज आमच्या हरिभक्तपरायण आदरणीय परमश्रद्धेय परमपूजनीय महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारे कीर्तनकार उमेश महाराज दशरथे यांचं आज कीर्तन आपल्याला ऐकायला भेटलं. कीर्तन काय असते, कीर्तन कसं आदर्श असते, तो आज खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर ते कीर्तन आपल्याला त्या योगी ऐकायला भेटणार होतं, म्हणून मी त्यांना होकार भरला. आमची सर्व गुरुबंधू मंडळी असतील, आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे हरिभक्तीपरायण आदरणीय आमचे प्रमोद महाराज आहेत, आदरणीय उमेश महाराज आहेत, आदरणीय सोपान काका आहेत, आदरणीय भागव आपलं बाबा महाराज आहेत, आदरणीय राजेंद्र महाराज आहेत, आदरणीय गोड गायनाची साथ केलेले महारुद्र महाराज आहेत, आदी करून एक एका ते काय गुरु अपार ही सर्व साधक मंडळी संत मंडळी तर उपस्थित झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर माधव महाराजांचं जीवन घडते वेळेस भरपूर जणांचं त्यांना सहकार्य प्राप्त झालं, पण ते सहकार्य झालेलं आपल्या अंतःकरणात त्याने जतन केलं. हा काळ आहे का अविचाराचा झंझावात सर्वत्र सुटलेला आहे. आज आम्ही मायबापाचे सुद्धा उपकार चित्तात ठेवत नाही. तिथं ज्या ज्यांनी ज्यांनी आपलं जीवन घडत वेळेस मदत केली, तो शालेय शिक्षणात असणारे गुरु असो किंवा पारमार्थिक शिक्षण देणारे गुरु असो, सगळ्यांचं स्मरण त्याच्या त्यांच्या चित्तात राहिलं. विशेषतः पूजनीय श्रद्धेय परमपूजनीय गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली पिंगळे, अर्थात बाबाजींनी माधव महाराजांना इतकं सहकार्य केलेलं आहे.
त्यांना कोणत्याही प्रकारची कमतरता जाणू दिली नाही. आजही कोणतीही अडचण असली तरी माधव महाराज तिथून डायरेक्ट पाबळला जायचे. आणि बाबांची विशेषता आहे, त्यांनी जसं आमच्या कृष्णाला सांभाळलं तसंच माधवला सांभाळलं, ही विशेषता आहे. दया करणे पुत्राशी तेची दासा आणि दासी, म्हणून बाबांवर प्रेम करणारी भरपूरशी मंडळी आज आहे. बाबांचं नैपुण्य असं आहे, बाबा अनेक गुणांनी युक्त आहे. वादन तयार आहे, गायन तयार आहे, उत्तम कीर्तनकार आहेत आणि अतिशय प्रभाव तर त्यांच्या गुणाचा आहेच आहे, पण बाबांचा स्वभावही तसाच आहे. प्रभाव आणि स्वभावाचं एकत्रीकरण जर कोणतं असेल तर आमचे पिंगळे बाबा आहेत. आज मातोश्रीसह त्यांचंही पूजन करण्याचा योग आला. पूजनीय आमच्यावर मातृवत प्रेम करणारे आमच्या खऱ्या अर्थानं अक्का सुद्धा आज म्हणजे पूजनीय श्रद्धेय उमेश महाराजांच्या मातोश्री आमच्या अक्का सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आमची सर्व साधक मंडळी ही खऱ्या अर्थानं आळंदीत असतेवेळेस माधव महाराजांच्या सहवासात शिक्षण घेत होते. आळंदीचा काळ, आळंदीचं ते शिक्षण वास्तवात पाहायचं झालं तर कधी भाकरी भेटते, कधी भेटतही नाही. आळंदीची साधकी अवस्था फार बिकट अशा स्वरूपाची असते. विशेषतः घरातून फार सहकार्य भेटेल असं नाही, पण अशाही प्रतिकूल काळात आळंदीचं चारी वर्षाचं शिक्षण महाराजांनी पूर्ण केलं. त्याच्यानंतर ते शिक्षण होता होता ते वृंदावनकडे गेले. वास्तव्यात पाहायचं झालं तर माझा त्याला नकार होता का ते या काळात तिकडे जावं असं मला वाटत नव्हतं. त्यांनी चार वर्ष संस्थेचे परिपूर्ण करावे, पण तेही चार वर्ष करत करत त्यांनी पुन्हा उत्तर घेतलं, भागवताचं शिक्षण घेतलं आणि उत्तम प्रकारचे भागवताचार्य झाले. आज खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर त्यांच्या त्या गुणा गुणामुळं सगळे प्रसन्न आहेत. आईला सुद्धा, आईनं फार कष्टातून घडवलं माधवला, आईला सुद्धा भरपूरसा आनंद त्याच्या या गुणाचा आहे. गावकऱ्याला सुद्धा स्वाभिमान आहे आणि माझ्या बाबतीत तर तो माझा शिष्यही आहे आणि त्याच्यापेक्षा तो माझा मुलगा आहे. वास्तव्यात पाहायचं झालं तर पुत्रेनी सर्व गुणी जिनावा हे बापा शिराणी, तरी ते शारंगपाणी फळा आली. मुलांनी बापाला सर्व बापू बाजूने जिंकावं ही बापाची इच्छा असते. आज त्यांच्या कथेचं चिंतन, कथा ऐकल्यानंतर किंवा कथा इथं आहे तिथं आहे हे ऐकल्यानंतर परिपूर्ण अशा प्रकारचं समाधान वाटते आणि अशीच त्यांची उत्तर उत्तर कीर्ती व्हावी, उत्तर उत्तर प्रगती व्हावी अशी ज्ञानोबाराच्या चरणी, भगवान पांडुरंगाच्या चरणी अशा प्रकारची प्रार्थना करतो. वास्तव्यात पाहायचं झालं तर आजचा उत्सव हे तुमच्या भावनेला खऱ्या अर्थानं दाद देतो. तुम्ही माझ्याविषयी टाक दाखवलेला भाव याला मी खरंच नतमस्तक होतो. वास्तव्यात योग्यता नसतेवेळेस झालेलं हे पूजन आहे. माझी अंतःकरणाची भूमिका ही आहे, एकाच एकाच प्रमाणात सांगतो. जगद्गुरु तुकोबाराय महाराज म्हणतात आणि माता भगिनी कधी गंगेच्या काठावर जातात आणि भगवान शंकराची वाळूची पिंड तयार करतात. वाळूची पिंड तयार करून त्या वाळूच्या पिंडेवर शंकर म्हणून त्याची पूजा करतात.
आणि पूजा करून खऱ्या अर्थानं त्याला नतमस्तक होतात. तो भाव त्या वाळूला समर्पण करतात, पण त्या वाळूची काही महती नसते, तो भाव भगवान शंकरासाठी असतो. तसं मला या या पूजनाच्या बाबतीत हेच वाटते, केला मातीचा पशुपती परी मातीची काय महती, शिवपूजा शिवाशी घेणे, माती राहे माती परी. तशा प्रकारचं मी मातीचा पशुपती आहे, पण त्यांनी दाखवलेला भाव शिवासाठी आहे. पण ही पूजा माझी नसून सद्गुरू जोग महाराजांची पूजा आहे. ती पूजा त्यांच्यापर्यंत, तो भाव सद्गुरू जोग महाराजापर्यंत पोचावा आणि खऱ्या अर्थानं माती माती माझे समावे. म्हणून न करावी स्तुती माझी संतजनी, होईल या वचनी अभिमान, भारे भवन भवनधी उतरवे पार, दुरावती दूर तुमचे पाय, तुका म्हणे गर्व पुरवील ताठा पाठी होईल माझ्या तुटी विठोबाशी. म्हणून आपल्या भावनेचा आदर करतो, आपल्याला नतमस्तक होतो. झालेली खऱ्या अर्थानं पाहायचं झालं ती भावना देवाच्या चरणी समर्पण करतो. माधव महाराजांच्या उत्तर जीवनासाठी अनेक अनेक अशा प्रकारच्या शुभ अशा प्रकारचे प्रशंसा आशीर्वाद देतो आणि वाणीला थांबवतो. शुभम भवतु कल्याणम.